नमस्कार मंडळी, मी सुचरिता काळे. माझ्या Love Kids and Save Nature या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. प्रतिभाताई ताराबादकर यांच्या त्रिशंकू या कादंबरीचे 5 भाग आपण पाहिले. पाचव्या भागात आपण पाहिले की अजयने शेखरच्या घरी येऊन तमाशा केला आणि त्याला धमकावून आणि शीतलला समज देऊन गेला होता. बघूया पुढे काय होतं ते पुढच्या भागात. चला तर सुरू करूया त्रिशंकू कादंबरीचा 6वा भाग. मी शीतलकडे जाऊन येतो, प्रमोद प्रीतीला म्हणाला. इतक्या रात्री? एवढं काय काम आहे रात्री जाण्या इतकं? अगं शेखरचा तो मित्र म्हणजे त्या बाईचा नवरा काल रात्री येऊन तमाशा केला होता म्हणे त्यानं. अगं बाई, हो का? मग जायला पाहिजे त्यांच्याकडे, डोळ्यातील आनंद लपवत प्रीती म्हणाली. प्रमोदच्या ते लक्षात आले. तू कशाला यायला पाहिजेस, मी एकटा जाऊन येतो. तुला उद्या ऑफिसला जायची तयारी करायची असेल ना? ती काय हो, आल्यावर सुद्धा करता येईल. पण अशा कठीण प्रसंगी जायला पाहिजे ना, प्रीती खोट्या खोट्या गंभीरपणे म्हणाली. प्रमोदचा नाईलाज झाला आणि तो तिला घेऊन बाहेर पडला. बघितलं कशी गेली तुरुतुरू नवऱ्याच्या पाठी. इतर वेळी नणदेला कधी बोलवावंसं वाटत नाही, पण आज बघा किती उत्साह आलाय बाईला, शीतलची आई फणफणत होती. ती किती कावेबाज आहे हे आपल्याला माहीत नाही का? पण काय करणार, शीतलच्या बाबांनी उसासा सोडला. मी काय म्हणते, शेजारच्या काकूंच्या ओळखीच्या एक बाई आहेत, त्या भविष्य सांगतात म्हणे. शिवाय काही संकट आलं तर उपायही सुचवतात. मी जाऊन येऊ का त्यांच्याकडे? शिवाय शुक्रवारचे उपास धरते. आई अंबाबाई, माझ्या मुलीच्या संसाराला लागलेलं ग्रहण सोडव ग बाई. शीतलच्या आईने डोळे मिटून मनोभावे नमस्कार केला. शोभाताईंच्या घरचा फोन वाजला. शोभाताई, तुम्हा सगळ्यांसाठी जेवणाचा डबा पाठवतीये. आमच्या स्वयंपाकीणबाई राधाबाई तुमच्याकडे घेऊन येत आहेत, सुनंदाबाईंनी कळवलं. अहो सुनंदाबाई, कशाला एवढा स्वयंपाक पाठवलात? आम्ही केली असती खिचडी वगैरे, शोभाताई संकोचून म्हणाल्या. असू दे, एवढं काही दिलं नाहीये, सुनंदाताई दटावत म्हणाल्या. आमच्याकडे स्वयंपाकीणबाई येतेच, तिच्याकडून जरा जास्त करून घेतलं एवढंच. काल लग्नाहून आम्ही रात्री उशिरा घरी आलो, त्यामुळे कळलं नाही हो. आज दुपारी शेजारच्या कोतकरबाई म्हणाल्या तेव्हा कळलं, नाहीतर मी तशीच गप्प बसले असते का? कुठे आहे शेखर? त्याला चांगला खडसावते की नाही बघा. पहाटे जो गेलाय तो अजून उगवला नाहीये. आला की कळवा, मी पराग दोघेही येतो त्याची समजूत काढायला. चला, मी ठेवते फोन. मुलांना म्हणावं पोटभर जेवा, वाढीचं वय आहे त्यांचं, भूक लागली असेल. सुनंदाबाईंचं बोलणं होईपर्यंत जिन्यात पावलं वाजली. प्रमोद आणि प्रीती वर येत होते. प्रीतीला पाहून शोभाताईंच्या कपाळावर नकळतच आठ्या पडल्या.
असं कसं झालं हो? प्रीतीने डोळे पुसले. शीतलताई कुठे आहेत? मला त्यांना भेटायचंय. ती झोपली आहे आणि आम्हाला जेवायचं आहे आत्ता, शोभाताई म्हणाल्या. आणा, मी वाढते, भुकेली असतील मुलं. प्रीतीच्या स्वरातील कळवळा खोटा आहे हे कळून येत होतं. इतर वेळी मुलं आपल्या आजी आजोबांना भेटायला आले तरी आठ्या पाडणारी मामी आज इतक्या प्रेमानं का वागतीये हे न कळायला शैलेश दुधखुळा नव्हता. प्रीती मामी, आम्ही हातानं वाढून घेतो, तू बस बाहेरच. शीतल बेडरूममध्ये पडून बाहेर चाललेली बोलणी ऐकत होती. सुनंदा काकूंना आपल्या घरातील परिस्थितीबद्दल वाटणारी कळकळ तर प्रीतीवहिनीला वाटणारा विकृत आनंद. म्हणजे केवळ आपले नातेवाईक आहेत म्हणून ते आपल्या जवळचे असतात असं आपल्याला वाटत होतं ते खरं नाही. शीतलच्या मनातील एक एक भ्रम दूर होऊ लागला होता. शेखर रात्री कधीतरी आला होता आणि बाहेरच्या सोफ्यावर झोपला होता. रात्री शोभाताईंचे डोळे मिटत होते तरी त्या शेखरसाठी जाग्या राहिल्या होत्या. हलकेच दार वाजले तशी पुढे होऊन त्यांनी दार उघडले. शेखरने त्यांच्या डोळ्याला डोळा भिडवला नाही. साहजिकच आहे, काय इज्जत राहिली होती त्याची. एखाद्या झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसांसारखं वागणं झालं होतं त्याचं. जेवून घे, मी तुझं पान वाढते. मला भूक नाही. का? न कळवता बाहेर जेवायचं नाही हा आपल्या घरचा नियम आहे, विसरलास? शोभाताईंचा आवाज नकळत वाढला. शेखर मुकाट्याने खाली मान घालून बसला होता. हे काय तुझे चाळे चालले आहेत? हे वय आहे तुझं असं बेजबाबदारपणे वागण्याचं? कोण ती बाई, दोन मुलांची आई, सरळ तुला नादाला लावते आणि तू बहकतोस? आपल्याला सोन्यासारखी मुलं आहेत, शीतलसारखी प्रेमळ बायको आहे, हे कसा विसरलास तू? शोभाताई शेखरला खडसावत होत्या. शेखर मान खाली घालून ऐकत होता, पण जेव्हा शोभाताईंनी शीतलचा उल्लेख केला तेव्हा त्याच्या कपाळावर नकळतच आठी उमटली. शोभाताईंनी ते बरोबर टिपले. अरे, तुझ्या संसारासाठी खस्ता खाणारी, 9 महिने आपल्या पोटात बाळगून तुझ्या मुलांना जन्म देणारी तुझी बायको तुला नकोशी वाटते? माझं प्रेम आहे तेजूवर. शेखरच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडले आणि आतून त्या दोघांचे बोलणे ऐकणारी शीतल पुन्हा एकदा मनाने कोसळली. एक क्षण येतो असा की बोलणे संपून जाते, राहते आभाळ हाती, चांदणे संपून जाते. शेखर हॉलमधील सोफ्यावर पडला होता. शेखर, आपण किती दिवस असं बाहेर भेटायचो? कधी बागेत तर कधी तळ्यावर तर कधी हॉटेलमध्ये, लोकांच्या नजरा चुकवत. त्यापेक्षा आपली अशी हक्काची जागा पाहिजे जिथे असतील फक्त तू आणि मी. अर्पिताचे लाडीक हावभाव, तिचं बालिश वागणं, शेखर तिच्या प्रेमात आकंठ बुडाला होता. चालेल, आपण एखादी भाड्याची जागा घेऊ, म्हणजे कुणा बाहेरच्यांची आपल्यात लुडबुड नको. तिथे असू फक्त तू आणि मी. दोघे सुनसान रस्त्यावरून चालले होते. अर्पिताने त्याच्या हातात हात गुंफले आणि भर दुपारच्या उन्हात ती गाऊ लागली.
दो दीवाने शहर में, रात में या दोपहर में, आबदाना ढूंढते हैं एक आशियाना ढूंढते हैं. शेखर ते क्षण आठवून सुखावला. त्याने आपली उशी छातीशी घट्ट कवटाळून घेतली. जणू तेजूलाच त्याने आवळून धरले होते. आता तेजू एकदम उद्या भेटणार आपल्या लंच ब्रेकमध्ये. केवढा हा विरह! शेखरने उसासा टाकला आणि तो झोपेची आराधना करू लागला. शीतलच्या मनाला एक प्रकारची बंडखोरी येऊ लागली होती. इतकी वर्ष मी कुठलीही अपेक्षा केली नाही, पण मला नसेल कंटाळा येत त्याच त्या रुटीनचा? घर, आला गेला, स्वयंपाक, मुलं, त्यांच्या शाळा, अभ्यास, परीक्षा, एक चाकोरीबद्ध आयुष्य ज्यात वर्षानुवर्षे फिरतीये गरगर गरगर. माझ्या पण आकांक्षा असतील, माझी पण काही स्वप्न असतील, याचा विचार कधी केलाय त्यांनी? मुलं म्हणत होती सुट्टीत कुठेतरी फिरायला जाऊया, पण त्यांच्या तोंडाला पानं पुसली आणि आता फिरतायत अष्टप्रहर त्या बयेच्या मागे. कुठून तो मित्र भेटला आणि त्याच्या बायकोने प्रेमाचे जाळे काय फेकले आणि अडकले हे मजनू. प्रेम इतकं सोपं असतं का? त्यात समर्पण असतं, त्याग असतो, एकमेकांबद्दल आदर असतो. हे कुठलं प्रेम? एक दोनदा भेटले आणि झालं प्रेम. हे प्रेम नाही, निव्वळ वासना आहे, वासना. शीतलच्या मनात विचारांची आवर्तनं उमटत होती आणि त्यातच तिचा कधी डोळा लागला कळलंच नाही. हॅलो शोभाताई, मी शीतलचा बाबा बोलतोय. बोला दादा. कशी आहे शीतल आता? जरा सावरली आहे की नाही? गप्प गप्प आहे, पण निदान 2 दिवस पडून होती ती उठली आहे, हे काय कमी आहे? आज तिने स्वयंपाकही केला. थोडी बावरलेली वाटतीये. आणि शेखरराव, ते नॉर्मल झाले आहेत की नाही? शोभाताई गप्प बसल्या. काय सांगणार होत्या त्या की तो या वयात एका बाईच्या प्रेमात पडलाय म्हणून? त्यांच्या निशब्द राहण्याने शीतलच्या बाबांनी ओळखलं की जावयाच्या बाबतीत परिस्थिती जैसे थेच आहे. लग्नाला 17 वर्षे झाली. शांत समंजस बायको असलेला, 2 मुलांचा बाप, चांगलं करिअरकडे लक्ष द्यावे तर हे कसले थेर सुचलेत यांना. याची पुढे काय परिणिती होईल? शीतलच्या बाबांना नुसत्या विचारानेच दरदरून घाम फुटला, पण त्यांनी स्वतःला सावरले. शोभाताई, तनयाची पुस्तकं आणायला बाजारात मी जाणारच आहे, तेव्हा शैलेश शाल्मलीची पण आणतो. आज दुपारी 3 वाजता दोघांना तयार राहायला सांगा, तेवढ्याच वातावरणात बदल होईल. सांगते त्यांना. शैलेशची सोमवारी शाळा सुरू होणार आहे, त्यामुळे आणायचीच आहेत पुस्तकं. शोभाताईंनी फोन ठेवला. मुलाची शाळा सुरू व्हायला फक्त 2-3 दिवस उरलेत. बापाला काही काळजी नाही आणि बिचारे आजोबा धडपडताहेत. शोभाताईंना शेखरविषयी चीड निर्माण झाली.
शेखर आणि अर्पिता घर शोधण्यासाठी फिरत होते. शहराच्या दुसऱ्या टोकाला घर घेण्याचा त्यांचा विचार होता. घर दोन खोल्यांचं असलं तरी चालणार होतं, नाहीतरी थोडा वेळ भेटण्यासाठी तर हवं होतं. एक घर पसंत पडलं होतं. एका बंगल्यात आउटहाऊस भाड्याने देणे होतं. दोघांनाही ते पसंत पडलं. ते घर पक्कं करायचं ठरलं. त्यांनी बंगल्याचा दरवाजा ठोठावला. घराचं दार वाजलं तशी शोभाताईंनी दार उघडलं. दारात श्वेता उभी होती. आई, दादाबद्दल काहीच कसं कळवावंसं वाटलं नाही तुला? श्वेता ऑफिसमधून डायरेक्ट आली होती. मी दोघांच्याही ऑफिसमध्ये फोन केला होता, तुझ्या आणि मनीषरावांच्या. तुझ्या ऑफिसचा फोन बंद होता आणि मनीषराव टूरवर बाहेरगावी गेले आहेत असं सांगण्यात आलं. मग मी तरी काय करणार? श्वेता निरुत्तर झाली. काय गं श्वेता, तुला ही बातमी कोणी दिली? श्वेता चपापली. चांडाळ चौकडी आणि श्वेता एकमेकींना अधूनमधून फोन करतात हे शोभाताईंना माहीत होते. श्वेता जरी लग्न करून दुसरीकडे राहायला गेली तरी या सोसायटीमध्ये काय चाललंय याची तिला कायम उत्सुकता असे. त्याबद्दल शोभाताईंनी श्वेताकडे नापसंतीही व्यक्त केली होती. पण श्वेतावर आईच्या सांगण्याचा काही परिणाम झाला नव्हता. शोभाताईंच्या अगदी उलट त्यांची लेक होती. शीतल वहिनी, फक्कड चहा कर बाई, डोकं दुखायला लागलं आहे माझं. श्वेताने शीतलला फरमान सोडले. तिच्याजवळ बसून तिच्या मनावर झालेला आघात समजावून घेण्याऐवजी तिला सरळ चहाची ऑर्डर सोडतेस? तूच जा आणि चहा कर आणि तुझ्या वहिनीला दे. शोभाताई लेकीवर भडकल्या. काही पाचपोच नाहीये कार्टीला. श्वेता पाय आपटत स्वयंपाकघरात गेली. हं. शीतल विषण्णपणे हसली. नणदेला माझ्या दुःखाची काहीच जाणीव झाली नाही. इतकी वर्ष जी भावजय प्रेमाने वागत होती तिची हिला काहीच फिकीर नाही. ना माझी चौकशी केली ना भावाबद्दल एका शब्दाने नापसंती व्यक्त केली. मुखवटे गळून एक खरा चेहरा पुढे येऊ लागला होता. ती बंगल्याची सोसायटी तशी सुनसानच वाटत होती. शहराच्या टोकाला असल्याने पुढे फक्त उजाड माळरान होते. अधूनमधून एखादी बकरी चरताना दिसत होती. पुष्कळशा बंगल्यांमध्ये वस्ती दिसत नव्हती. कदाचित इन्व्हेस्टमेंट म्हणून बांधून ठेवले असतील. येण्या जाण्यासाठी बसची सोय होती, पण तीही नियमित नव्हती. आपल्याला कुठे कायमचं राहायचं आहे? एखाद दुसरा तास एकमेकांच्या सहवासात घालवण्यासाठी तर पाहिजे एखादी निवांत जागा. वस्तीपासून जितकी दूर तितकं चांगलं. आपल्या प्रेमाचा बोभाटा तरी होणार नाही. शेखरने बंगल्याची बेल वाजवली. एका वयस्कर माणसाने दार उघडले.
कोण पाहिजे? ही जाहिरात तुम्ही दिली आहे ना? शेखरने वर्तमानपत्रातील जाहिरात दाखवत विचारले. हो, आमचे आउटहाऊस रिकामे झाले आहे. आधी एक बदली होऊन आलेले जोडपे इथे राहत होते. त्यांची परत बदली झाली आणि ते शिफ्ट झाले. जरा दाखवता का तुमचं आउटहाऊस? तुम्ही कोण? डोळ्यांवर हात धरून शेखर आणि अर्पिताला तो वयस्कर माणूस निरखू लागला. आमची पण बदली झाली आहे, आम्हाला जागा हवी आहे, शेखर घाईघाईने म्हणाला. वयस्कर माणसाने आतून किल्ली आणली. चला, तुम्हाला दाखवतो ती जागा. बायको गेल्यापासून मी एकटाच राहतो इथे. मुलं नोकरीनिमित्त बाहेरगावी असतात, सारखी बोलवत असतात आमच्याकडे येऊन राहा म्हणून, पण ती सगळी आपापल्या व्यापात. मग मी एकट्याने तिथे काय करायचं? त्यापेक्षा आपल्या घरी वेळ तरी जातो. थोडीफार फुलं झाडं लावली आहेत, त्यात वेळ चांगला जातो. पण अगदी एकट्याने राहण्यापेक्षा सोबत असावी म्हणून आउटहाऊसमध्ये भाडेकरू ठेवतो. सोबत पण होते आणि थोडाफार पैसा पण मिळतो. बोलत बोलत म्हातारबुवांनी बंगल्यांच्या मागील भागात असलेल्या छोट्याशा आउटहाऊसचे दार उघडले. आतमध्ये दोन छोट्या छोट्या खोल्या होत्या. स्वयंपाकासाठी चिमुकला ओटा. बाहेरच्या खोलीत एक फोल्डिंगचा पलंग होता. शेखरने सहेतुकपणे अर्पिताकडे पाहिले. अर्पिता लाजली. आधी राहणाऱ्या जोडप्याने थोडी भांडी हा पलंग इथेच ठेवला. नवीन गावी गेल्यावर तिथे चांगला लाकडी पलंग घेऊ म्हणून. आजोबांची बडबड चालू होती. आम्हाला पसंत आहे जागा, शेखर त्यांची बडबड थांबवण्यासाठी घाईघाईने म्हणाला. माझ्या काही अटी आहेत. तर महिन्याचं भाडं महिन्याच्या पहिल्या आठवड्यात दिले पाहिजे. घराची स्वच्छता राखावी लागेल. हो, आम्ही तुमच्या अटी नक्कीच पाळू, शेखरने भरघोस आश्वासन दिले. नाहीतरी तिथे कोण कायमचं राहणार होतं? थोडा वेळ मौजमजेसाठी घालवण्यासाठी तर हे घर घ्यायचे होते, ते पण भाड्याने. कोणत्या नावाने करार करायचा? या जागेचं डिपॉझिट? चला, आता दरवेळी कुठे भेटायचं याची चिंता मिटली. दोघांनी सुटकेचा निश्वास सोडला आणि आपापला मार्ग धरला. मी आज फूल झाले, मी आज फूल झाले. अर्पिता खुशीने गुणगुणत घरी आली आणि दारातच थबकली. घरात तिचे आई-वडील, सासू-सासरे आणि अजय तिची वाट पाहत होते. अर्पिता घरात प्रवेश करणार एवढ्यात तिची नजर आत गेली आणि ती चपापली. सगळेजण, तिचे आई-वडील, सासू-सासरे आणि नवरा अजय तिची वाट पाहत होते. अजयच्या डोळ्यात तिच्याकडे बघताना जणू अंगार फुलला होता. या राणीसाहेब, तुमचीच वाट पाहत आहोत आम्ही, अजय छदमीपणे हसला. अजयचे हे रूप पाहून अर्पिताला भय वाटले. ती हसण्याचा प्रयत्न करून आत आली.
काय ग कार्टे, कुठे गेली होती उकिरडा फुंकायला? अर्पिताची आई कडाडली. अर्पिताच्या तोंडून शब्द फुटेना. ती ततपप करू लागली. आता सांग ना, बाहेर गेली होतीस का आपल्या याराबरोबर ते? अजय दातोट खात म्हणाला. Ajay, mind your language. तू मोठ्या माणसांसमोर आहेस हे विसरू नकोस. अजयच्या वडिलांनी त्याला समज दिली. सॉरी बाबा, पण I could not control myself, Ajay Varmun म्हणाला. इतक्या दिवसांचे दाबून ठेवलेले दुःख उफाळून वर आले होते. आपली बायको दुसऱ्या माणसाबरोबर राजरोसपणे फिरतीये ते कुठला पुरुष सहन करेल? इतकी वर्षे सभ्यपणे वागण्याचे हे फळ मिळावं? तेजश्री, हे तुझं वागणं आम्हाला बिलकुल पसंत नाही. ताबडतोब हे चाळे बंद कर आणि सरळपणे संसाराला लाग. अर्पिताच्या बाबांनी तिला समज दिली. अजयराव, तेजश्रीच्या वागण्याचा तुम्हाला खूप त्रास झाला त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. परत कधी ती अशी वागणार नाही अशी आम्ही हमी देतो. अर्पिताचे वडील हात जोडून अजयला म्हणाले. पुढे ती कशी वागेल याबद्दल मला काहीही देणे घेणे नाही, कारण अजयने मोठा श्वास घेतला आणि तो पुढे म्हणाला, मी तिला घटस्फोट देणार आहे. धरणीकंप व्हावा तसे घर हादरले. घटस्फोट? जावई बापू, नका हो असं करू. हवं तर मी तुमची माफी मागते, पदर पसरते, पण तुम्ही या टोकाला जाऊ नका. अर्पिताच्या आईने जावयापुढे खरोखरच पदर पसरला. अर्पिता बधीर झाली होती. समोर काय नाट्य चालू आहे हे तिला कळत होते की नाही कुणास ठाऊक. तुम्ही तिला घटस्फोट दिला तर दोन पोरांना घेऊन ती कुठे जाईल? अर्पिताची आई कळवळून बोलत होती. दोन पोरं? छे, माझ्या मुलांना अशा बेजबाबदार बाईकडे मी बिलकुल सोडणार नाही. नुसतं नटणं मुरडणं सोडलं तर दुसरं काय येतं या बाईला? इतके दिवस तिला कामाचा, मुलं सांभाळण्याचा कंटाळा आहे हे लक्षात घेऊनही मी त्याकडे कानाडोळा करत होतो. पण हिचं बेताल वागणं, छे छे, शक्यच नाही. मला आता हिच्याबरोबर संसार करण्याची बिलकुल इच्छा नाही. मी तिला घटस्फोट देणार आहे. नोटीस येईपर्यंत तुम्ही तिला तुमच्या घरी घेऊन जा, अजयने ठणकावून सांगितले. अर्पिताचे आईवडील डोकं धरून बसले. आम्ही हिला मुलांशिवाय कसं काय नेऊ? तिला आई म्हणून मुलांची काळजी आहे का ते विचारा. या सोमवारी मुलांची शाळा सुरू होणार आहे, पण त्यांची पुस्तकं, युनिफॉर्म, काहीतरी तयारी आहे का ते विचारा. अर्पिता गप्प बसून राहिली, खाली मान घालून. अनुज आणि अंगदने तिला त्याविषयी सांगितले होते, पण तिला त्याचा विसर पडला होता. शेखर बरोबर घर शोधण्याच्या नादात. शेखर आता तोच आपल्याला या झमेल्यातून बाहेर काढेल. शेखर. पुढे काय होतं हे जाणून घेण्यासाठी नक्की ऐकूया पुढचा भाग. तर मंडळी, चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक, कमेंट करून जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.